सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यात खडक देवळा परिसरात रात्री झालेल्या वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने हजेरी लावली होती. मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यासह पाऊस झाल्याने केळी पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अनेक शेतकऱ्यांच्या केळी बागा या जमीनदोस्त झाल्या. शेतकऱ्यांनी केळीसाठी मोठी मेहनत घेऊन केळी बाग फुलवला होता, परंतु अवकाळी पावसाने शेतकऱ्याच्या तोंडी आलेला घास अवकाळी पावसामुळे हिरावून घेतलाय. निसर्गाच्या लहरीपणाचा फटका सतत शेतकऱ्यांना बसत आहे, त्यामुळे शेतकरी राजा आर्थिक संकटात सापडलाय. तरी झालेल्या नुकसानीचा त्वरित पंचनामा करून शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकरी वर्गाकडून होत आहे. पाचोरा तालुक्यातील खडकदेवळा खुर्द येथील प्रगतशील शेतकरी शालिग्राम भास्करराव शेलार, दिगंबर शेलार, सुशांत संजय शेलार, गजानन तेली, गणेश तेली, साहेबराव पाटील, सुनील भास्करराव शेलार, सीताराम पाटील, विजय शेलार आदी शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान झाले. शासनाने योग्य नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी या शेतकऱ्या वर्गातून होत आहे. जागर जनस्थान करिता फराज अहमद, जळगाव.
मी दुष्यंत संजय शेलार, खडकदेवळा खुर्द इथला शेतकरी असून माझा केळीचा बाग 4500 लागवडीखाली आहे आणि कटाईला होता. तो कालच्या रात्रीच्या वारा वादन पाण्यामुळे पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे, जमीनदोस्त झालेला आहे. आणि सरकारकडे एवढीच मागणी की याची सर्व परिपूर्ण आणि चांगली भरपाई मिळो ही मी सरकारकडे.
किती एकरमध्ये किती झाडं होते ते?
हे 2.5 एकरमध्ये 4500 फूट आहे.
आणि किती केव्हा लागवड केली होती?
लागवड जून महिन्यात केली मागच्या वर्षी 2024.
म्हणजे आता हे निसणीवर आला होता तो.
हां, आता कटाईला बाग म्हणजे तयारच आहे, माल तयार होता कटाईला.
कटायला. कितीचं नुकसान आहे तुमचं हे सर?
कमीत कमी 15 लाखापर्यंत नुकसान आहे.
काय अपेक्षा आहे आपली शासनाकडे?
शासनाकडून पुरेपूर भरपाई मिळो हीच मी शासनाकडे मागणी करतो.
दिगंबर अमृतराव शेलार. काल वादळाने माझं खूप नुकसान झालं, तरी मला नुकसान भरपाई मिळत नाही ते असं.
किती झाडं लावले होते तुम्ही?
हे 7000 खोडे.
आणि किती वर्षाचं हे झाड आहे?
हे 11 महिन्याचे.
निसणीवर आलेलं होतं का ते?
निसणी कटाईवर माल होता.
कटाईवर होतं का? कितीचं नुकसान झालं आहे तुमचं सर?
आता इथं नुकसान भरपूर आहे. आता भावाच्या हिशोबाने आता कमीत कमी 10 एक लाखाचं नुकसान आहे.
तरी शासनाकडे काय मागणी आपली?
आता काही द्यावा बुवा शासनाने भरपाई.
किती वर्ष तुम्ही हे पीक हे पेरलं होतं? किती वर्ष?
एक वर्ष.
केव्हा झालं हे नुकसान?
हे काल संध्याकाळी 7:30 वाजता.
मी विजय भास्कर राव शेलार, राहणार खडकदेवळा खुर्द. माझे कालच्या रोजी पाऊस आणि हवेमुळे केळी मालाचे फार नुकसान झालं आहे. साधारण अंदाजे 700 ते 800 झाड हे जमीनदोस्त झालं आहे. तरी शासनाकडून मला लवकरात लवकर त्या बाबतचा मोबदला मिळावा ही अपेक्षा आहे.
किती एकरमध्ये तुमची लागवड होती? किती झाडं होते?
आमची लागवड 7,500 लागवड होती 4.5 एकरमध्ये. 4.5 एकरमध्ये.
किती वर्षाचं होतं हे झाड?
हे 11.5 महिन्याचं झाड होतं आहे. 11.5 महिन्याचं झाड होतं.
आतापर्यंत किती खर्च लागला आहे तुम्हाला?
आतापर्यंत आम्हाला 4.5 लाख रुपये लागलेले.
काय अपेक्षा आहे तुमची शासनाकडून?
शासनाकडून आम्हाला योग्य तो पैसा म्हणजे खर्च झालेला खर्च व मोबदला मिळावा ही शासनाला विनंती आहे.
राम भास्करराव पाटील, राहणार खडकदेवळा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. कालच्या पावसामुळे फार नुकसान झालेले आहे. माझी केळी 5 एकरमध्ये होते. 7,500 केळीचं खोड होतं, पूर्ण निसलेलं होतं. त्याच्यामुळे कालच्या वादळी पावसाने सर्व जमीनदोस्त करून दिलं. एकही झाड शिल्लक राहिलेलं नाही आहे. तरी शासनाने त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावे ही विनंती.
किती दिवस झाले होते या लागवडला?
याला मागच्या वर्षी जूनमध्ये केळी लावलेली होती. आता पूर्ण 12 महिने केळी झालेली होती. माल चालूच होणार होता, पण निसर्गाने आलेला घास तोंडी.
किती एकरमध्ये किती झाडं होते याचे?
5 एकरमध्ये 7,500 केळीचं खोड होतं.
एकच काय झालं आहे याच्या?
खूप पाऊस, वादळ, रात्री खूप हवा चालल्यामुळे, म्हणजे एक सारखी हवा होती, त्याच्यामुळे सर्व झाड जमीनदोस्त झाले.
किती नुकसान झालं आहे तरी तुमचं साधारण?
आमचं कमीत कमी 15 लाखाचं नुकसान झालेलं आहे. तरी शासनाने चांगल्यात चांगली नुकसान भरपाई द्यावी.